जॉईन झालेत या कार्यक्रमामध्ये, त्यांचं आपण मनपूर्वक स्वागत करूया. मी माननीय मुख्यमंत्रीजी श्री उद्धवजी ठाकरे यांना विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते ई प्लॅकचे अनावरण करावे. नागपूर मेट्रो प्रकल्पाच्या एक्वा लाईनवर लोकमान्य नगर स्टेशन ते सीताबर्डी इंटरचेंज दरम्यान प्रवासी सेवेचं उद्घाटन. धन्यवाद माननीय मुख्यमंत्रीजी. आणि आता माननीय मुख्यमंत्रीजींनी या शुभ प्रसंगी उपस्थित सर्व नागरिक बंधूंना शुभेच्छा द्यावी अशी मी त्यांना विनंती करते.
जय महाराष्ट्र. माननीय नितीनजी, माझे मित्र देवेंद्रजी, केंद्रीय गृहनिर्माण आणि नगरविकास राज्यमंत्री हरदीपजी, महाराष्ट्र सरकारमधले माझे सर्व सहकारी मंत्री, उपस्थित सर्व महामेट्रो मेट्रोचे अधिकारी आणि जमलेल्या माझ्या नागपूरकर बांधवानो, भगिनीनो आणि मातानो. नितीनजी, मी आपलं भाषण ऐकत होतो आणि साहजिकच जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. आपलं जेव्हा इथे सरकार होतं, शिवशाहीचं सरकार, तेव्हा शिवसेना प्रमुखांचा एक महत्वाकांक्षी प्रकल्प होता, मुंबई पुणे महामार्ग. कसा होणार, कोण करणार, कधी होणार, हा एक मोठा प्रश्न होता. सुदैवाने आपण त्यावेळेला मंत्रिमंडळात होतात आणि शिवसेना प्रमुखांना आपण विश्वास दिला की बाळासाहेब काळजी करू नका, हे स्वप्न मी पूर्ण करून दाखवतो. एखादं स्वप्न पाहणं आणि ते पूर्ण करणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. कोणतेही काम म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये अडीअडचणी असतात, आक्षेप घेणारे खूप लोक असतात, कायदेशीर काही कटकटी असतात, राज्य सरकार केंद्र सरकार यांच्या परवानग्या हे सगळं पार करून दिलेल्या वेळेमध्ये नव्हे तर वेळेच्या आत हा प्रकल्प आपण पूर्ण करून दाखवलाय आणि तेव्हापासून आपली एक वेगळी ओळख निर्माण झाली. आता सुद्धा मी भाषण आपलं पाहत होतो, ऐकत होतो. मंत्री म्हटल्यानंतर मी पण आता भाषण करणार आहे, पण हे भाषण करताना नुसती माहिती वाचून दाखवणे याला भाषण नाही म्हणत. विषयाचा अभ्यास करून माहितीपूर्ण भाषण करणं हे आपल्यासारखे मंत्री फार दुर्मिळ आहेत आज राज्यात पण आणि देशामध्ये. मला असं वाटतं की ठीक आहे, आज आपण एका गाडीमध्ये बसू शकलो नाही, पण ह्या निमित्ताने एका स्टेशनवर तरी एकत्र आलेलो आहोत. एकमेकाचा हात, एकमेकाची साथ निदान कामाच्या बाबतीत तरी आपण सोडणार नाही, हा मला विश्वास आहे, मला खात्री आहे. देवेंद्रजी, मी आपल्याला सुद्धा धन्यवाद देतोय. याचं कारण आपण मुख्यमंत्री असताना जो काही पुढाकार घेतला, ज्या विकास कामांना आपण प्राधान्य दिलं, म्हणूनच मी म्हणतो की हे महत्वाचे टप्पे आपण आज पार पाडू शकतोय, म्हणून मी आपल्याला सुद्धा धन्यवाद देतोय. कदाचित काही जणांना वाटेल की बाबा हा मुख्यमंत्री नेमका आहे तरी काय, हा स्वतः काही श्रेय घेत नाही, कोणाला श्रेय देत नाही. श्रेय आपल्या सर्वांचं आहे. आणि मुळात एक मनापासून सांगतो की या अशा चांगल्या कामाचं मला अजिबात श्रेय लाटायचं नाही. हे काम, या कामासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत केलेली आहे त्या सर्वांना मी हे श्रेय देतोय. राजकारणी म्हटल्यानंतर श्रेयवाद हा आला आणि राजकारणी हा मला वाटतं राजकारणी होऊच शकत नाही की जो एखाद्या कामाचं श्रेय घेत नाही. पण अत्यंत नम्रपणाने मी नमूद करू इच्छितो की आम्हाला श्रेय घ्यायचं नाहीये, आम्हाला जनतेचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. जे जे काम जनतेच्या विकासासाठी, माझ्या महाराष्ट्रासाठी असेल, त्या कामामध्ये मी कोणत्याही प्रकारचा विरोध किंबहुना ते काम मी स्लो डाऊन होऊ देणार नाही, हे पहिलं वचन मी आपल्याला देतोय. आणि म्हणून देवेंद्रजी, आपण जी एक आशा व्यक्त केली की साहजिक आहे, जमाना बदलतो आहे, जग पुढे जातो आहे आणि हा जो काही विकासाचा वेग आहे, वेग हा केवळ गाडीचा नसतो, विकासाचा पण असतो. आणि विकासाचा वेग जर का आपण साधला नाही तर आपण मागे पडू. आणि हा तर आपला महाराष्ट्र आहे, नागपूर ही आपल्या राज्याची उपराजधानी आहे. कोणत्याही परिस्थितीत ही उपराजधानी मी इतर कोणत्याही मोठ्या शहराच्या मागे पडू देणार नाही, हे वचन मी आज नागपूरकरांना देतोय. जी आशा आपण व्यक्त केली की नागपूरच्या या मेट्रोच्या उद्घाटनाबरोबर ॲक्वा लाईन, 3 जलाशयांना जोडणारी ही लाईन आज आपण त्याची सुरुवात करतो आहोत. याच्या आधी होती ती ऑरेंज लाईन. एक एक शहराची एक एक ओळख असते आणि ह्या शहरांना जोडणारी जी उपनगर, ही शहराच्या आसपासची जी उपनगर आहेत त्यांना सुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये ह्या मेट्रोच्या मार्गाने जोडलं गेलं पाहिजे. याही गोष्टीचं मी वचन देतो की लवकरात लवकर तो प्रस्ताव माझ्यासमोर आणला जाईल आणि तात्काळ त्याला परवानगी देऊन हे काम सुद्धा हे आपलं सरकार मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. शहरांचा विकास होत असताना विकास म्हणजे नेमकं काय ह्याचा एक विचार केला पाहिजे. उद्योगधंदे आले पाहिजेत, नवीन नवीन उद्योगांना चालना मिळाली पाहिजे. पण नवीन उद्योग येण्याच्या पूर्वी एक प्रश्न असतो की कोंबडं आधी की अंड आधी? आधी उद्योगधंदे यावेत का उद्योगधंद्यांना अनुकूल असं वातावरण तयार करणं, ज्याला आपण सेवा सुविधा इन्फ्रास्ट्रक्चर म्हणतो, त्याची निर्मिती जर का झाली नाही तर हे उद्योगधंदे येणार नाही. आणि हे उद्योगधंदे येण्यासाठी हे वाहतुकीचं जाळं, जसं आपल्याकडे रेल्वे मार्ग आहेत, रस्त्यांचं जाळं आहे, ST आहे, ह्या जशा आपल्या शरीरामध्ये रक्तवाहिन्या असतात तशी ही वाहतूक व्यवस्था म्हणजे आपल्या राज्याची आणि देशाची ही साहजिकच आहे रक्तवाहिन्यांसारखी एक यंत्रणा असते. ती जेवढ्या जलद गतीने आपण पार पाडू तेवढा विकास अधिक जलद गतीने हा होत राहणार. आणि म्हणून मला असं वाटतं की हा विकास जर का साधायचा असेल तर मुंबई नागपूर बरोबर आपल्या महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख शहरांचा सुद्धा आपण विचार करून हा विकास आपल्याला साधावा लागेल. पण तो साधत असताना प्रत्येक शहराची एक ओळख असते, प्रत्येक शहराचा एक चेहरामोहरा असतो. हा चेहरामोहरा तसाच ठेवून हा विकास केला म्हणजे पर्यावरणाचा सुद्धा एक विचार करून जर हा विकास केला तर तो लोक नक्की स्वीकारतात. आज या मेट्रोला तुम्ही माझी मेट्रो असं नाव दिलेलं आहे, हा फार महत्वाचा एक प्रकार आहे. माझी मेट्रो, माझं पण हे कोणाचं आहे? सरकार म्हणून माझं आहे का? सरकार म्हणून तुमचं आहे का? नाही, आपण जनतेचे सेवक आहोत. आपलं भाग्य आहे की आपल्याला जनतेची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे आणि जे काय आपण करतो आहोत ते जनतेसाठी करतो आहोत. आणि जेव्हा एखादी गोष्ट जनतेला स्वतःची माझी वाटेल तेव्हा साहजिकच आहे जनता सुद्धा आपल्याला आशीर्वाद देते. आज ह्या मेट्रोचं आपण लोकार्पण करतो आहोत. मी तमाम नागपूरकर बांधवांना, भगिनींना आणि मातांना सांगतो आहे की ही मेट्रो आपल्यासाठी आम्ही सुरू करतो आहोत. या मेट्रोची जबाबदारी आता आपली आहे. या मेट्रोची सुद्धा म्हणजे मुंबईमध्ये मेट्रो होते आहे, नागपूरमध्ये होते, मुंबईच्या उपनगरामध्ये होते, ठाण्यात होते, कल्याण डोंबिवलीत होते आहे, पुण्यामध्ये होते आहे. पण या सर्व मेट्रोंची जबाबदारी या तिथल्या नागरिकांना घ्यायला पाहिजे. कारण प्रवास करताना त्याची तारीफ जर का व्हायची असेल तर त्यातली स्वच्छता आणि निगा राखणं हे सुद्धा महत्वाचं काम आहे. स्टाफ आहे, जरूर आहे, पण ही जबाबदारी जर का आपण घेतली तर मला खात्री आहे जगभर जरी मेट्रो होत असली तरी माझ्या मुंबईची मेट्रो, माझ्या नागपूरची मेट्रो, माझ्या महाराष्ट्राची मेट्रो हे बघायला इतर देशातले परदेशी पाहुणे सुद्धा आले पाहिजेत. अशी देखणी मेट्रो आणि देखणी विकासाची कामं जर आपण सगळे एकत्र आलो तर नक्की करू शकतो. तेवढी ताकद, हिंमत आणि कुवत आपल्यामध्ये आहे. गडकरी साहेब, आपण जो मगाशी मुद्दा सांगितला, कालच मी माझ्या महाराष्ट्राच्या खासदारांची बैठक घेतली.
तुमच्या इथे सेशन सुरू होतंय, अधिवेशन सुरू होतंय, महाराष्ट्राचं सुद्धा होतंय. विशेष म्हणजे आर्थिक अर्थसंकल्प मांडणारे हे अधिवेशन असणार आहे. आपण दोघंही म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार, ज्या राज्याला आपण केंद्रामध्ये त्याचं प्रतिनिधित्व करतो त्या केंद्राकडे काही राज्याचे अडकलेले प्रकल्प असतील, कधी आपण त्याच्यात आडकाठी केलेली नाही, पण नागपूर विमानतळाचा एक विषय आहे, त्याची निविदा असेल, काही असेल, अजून केंद्राच्याकडे ज्या काही थोड्याशा गोष्टी अडकलेल्या असतील, मला असं वाटतं मी स्वतः आपल्याला महाराष्ट्राच्या वतीने विनंती करतोय, केंद्र सरकारला विनंती करतोय की काही ज्या काही आवश्यक परवानग्या आहेत त्या तिथून जर का झटपट आपण करून दिल्या तर आपलं शासन, मी माझं नाही म्हणत, आपलं, त्याच्यात आपण सगळेजण आलो, आपलं शासन, आपलं सरकार हे महाराष्ट्राच्या विकासाला कटिबद्ध आहे. आणि आपण दोघं म्हणजे दोन्ही सरकार एकत्र आली तर जो सगळ्यांना अभिप्रेत असलेला महाराष्ट्र आहे तो आपण घडवून दाखवल्याशिवाय राहणार नाही. असो, मी जास्त काही भाषण करणार नाही. नागपूरकर बांधवांना, भगिनींना एकच सांगतो की आज मी या कार्यक्रमासाठी नागपूरमध्ये येऊ शकलो नाही, पण माझी इच्छा आहे जे वर्णन आज ह्या मेट्रोचं मी ऐकलंय आणि विशेष म्हणजे नितीनजीने सांगितले की प्रत्येक गोष्ट त्यांनी स्वतः त्यांच्या नजरेखालून गेलेली आहे, म्हणजे ती अप्रतिमच असणार. आणि म्हणून माझी इच्छा आहे की लवकरात लवकर नागपूरमध्ये येऊन आपल्या सर्वांच्या सोबत एकदा तरी या मेट्रोमधून प्रवास करायचा, एकदा तरी मी आपल्यासोबत प्रवास करणार. आणि नागपूरकरांना सांगतो की आपले आशीर्वाद, शुभेच्छा याची आम्हाला खूप गरज आहे. आज सुरुवात झालेली आहे, याच्या पुढे जसं नागपूर, दिल्ली किंवा नागपूर आणि नागपूरची उपनगरं आहेत ह्या जोडण्यासाठी हे मेट्रोचं जाळं पसरेल. मला खात्री आहे दोन्ही सरकारनी हातात हात घालून काम केलं तर महाराष्ट्र आणि दिल्ली ही सुद्धा एक वेगळी विकासाची मेट्रो आम्ही सुरू करू शकू आणि ती सुरू झाल्यानंतर महाराष्ट्राला एक चांगले दिवस, महाराष्ट्र चांगलाच आहे पण अधिक चांगलं राज्य घडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असू द्यावेच एवढी नम्रपणे एक विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद माननीय मुख्यमंत्रीजी. नागपूरकर उत्सुक आहेत आपल्यासोबत नागपूर मेट्रोमध्ये प्रवास करण्यासाठी. आणि आता माननीय मुख्यमंत्री श्री उद्धवजी ठाकरे, माननीय केंद्रीय मंत्री श्री nitin gadkari आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर तसेच माननीय श्री हरदीप सिंग पुरीजी हिरवा झेंडा दाखवून नागपूर मेट्रो प्रकल्पाच्या एक्वा लाईनवर लोकमान्य नगर स्टेशन ते सीताबर्डी इंटरचेंज दरम्यान प्रवासी सेवेचं उद्घाटन आपल्या शुभ हस्ते करतील अशी त्यांना विनंती करते. आजपासून या मार्गावर प्रवासी सेवा सुरू होणार आहे. दर 30 मिनिटांनी मेट्रो ट्रेन प्रवाशांच्या सेवेकरता सज्ज असेल.
Nagpur metro aqua line, here it begins. धन्यवाद. और अब मैं आमंत्रित कर रही हूँ Shri Sunil Mathur ji, director RS&S Maha Metro को कि वे आभार प्रदर्शन करें.
आपण बघतोय nitin gadkari यांनी तर मेट्रोबद्दल माहिती सांगितली, पण मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी नितीन गडकरींचं कौतुक केलेलं आहे.
I convey from Maharashtra Metro side our heartfelt thanks to all the dignitaries who graced this occasion.
मला कोणतंही श्रेय नकोय, nitin gadkari यांच्या पुढाकारानंच हे सगळं झालेलं आहे असं ते म्हणतात. आणि विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख उद्धव ठाकरे यांनी माझे मित्र असा केलाय. एका गाडीत आपण बसू शकलो नाही तरी पण एका स्टेशनवर आलोत आणि तुमच्या दोघांच्या पुढाकारानं हे स्वप्न साकार झालंय असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. विकासाच्या कोणत्याही कामाच्या आड आम्ही येणार नाही असं देखील आश्वासन त्यांनी नागपूरकरांना दिलेलं आहे. मेट्रोच्या या नागपूरच्या या माझी मेट्रोचं आज उद्घाटन झालंय. हिरवा झेंडा नुकताच या मेट्रो.